कृषी मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही ही आमची छावा संघटनेची मागणी आहे आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आज तुम्हाला सत्ते आण कृषी मंत्र्यांना तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा सांगा विधानसभा ग्रह हे शेतकऱ्यांचं राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणार असं सभागृह आहे त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती आपल्या पक्षाचे जे आमदार आहेत तुम्ही त्यांना मंत्री केले त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका आपल्या पक्षाची प्रतिमा मलीन होताय त्या व्यक्ती आमचं हे म्हणणं आहे पण ते निवेदन आमचं आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई निवेदन आपण निवेदन स्वीकारून त्यांना तत्काळ कारवाई करावी धन्यवाद कृषी मंत्र्याच कृषी मंत्र्याच कृषी मंत्र्याच

माणिकराव कोकाटे हे वारंवार शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळायचं काम करतात माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांबद्दल वाईट शब्द वापरतात शेतकऱ्यांना माजुरे असा शब्द वापरतात आणि ज्या व्यक्तीवर राज्याच्या एवढ्या मोठ्या पदाची जबाबदारी आहे शेतकरी हा देशाचा खणा आहे आणि त्या राज्याचा कृषी मंत्री जर विधानसभागृहामध्ये अतिशय पावित्र्य असणारं सभागृह त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे त्या सभागृहामध्ये जर पत्ते खेळत असतील तर आमचं संघटना म्हणून छावा म्हणून शेतकऱ्यांचे लेकरं म्हणून शेतकऱ्यांचे पोरं म्हणून आमचं कर्तव्य आहे त्या पक्षाच्या अध्यक्षाला पत्ते आम्ही आज भेट दिले आणि ते भेट देऊन त्यांना सांगितले किंवा त्या पदावरून त्या व्यक्तीला हटवा आणि हे पत्ते त्यांना खेळायला द्या जेणेकरून त्यांनी घरी बसून घरी जाऊन खेळावं नाहीतर छावा संघटना जर अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वागणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात आवाज उठल्याशिवाय राहणार नाही આ વાત સુટ स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे महाराष्ट्रभर फिरत असताना अनेक संघटनेचे लोक येऊन पक्षाच्या नेतृत्वाला भेटत असतात ने त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं मांडत असतात आमचे नेतेही ऐकून घेतात आज या ठिकाणी छावा संघटनेच्या वतीनं जे आंदोलन केलं तटकरे साहेबांनी ऐकून घेतलं त्यांना समजूत काढली परंतु ते, ते जात असताना खालच्या पातळीवरती शिवा घेऊन ते जात होते मग खालच्या पातळीवर आमच्या नेतृत्वाला आमच्या कार्यक्रमात येऊन कुणी जर शिवा देऊन जात असेल तर ते ऐकून घ्यायला आम्ही काही साधू संत नाही कारण तुमची मागणी तुम्ही संविधानिकपणे मांडा तुम्हाला जे काही बोलायचं तुम्हाला आंदोलन करायचं संविधानिकपणे करा, करा। परंतु तुम्ही त्या ठिकाणी येऊन आमच्या पक्ष नेतृत्वावर खालच्या पातळीवर बोलाल तर जसंच तसं उत्तर राष्ट्रवादीकडनं भेटणं अपेक्षित होतं आणि ते उत्तर आज आम्ही दिलेलं तुम्ही मारहाण केली शेतकऱ्यांचे प्रश्न विचारल्यानंतर मारहाण करणं योग्य वाटते शेतकऱ्याचे प्रश्न विचारले म्हणून मारहाण नाही झालेली त्यांनी आमच्या नेतृत्वावर खालच्या पातळीवर शिवा दिली म्हणून मारहाण झाली मी अजूनही सांगतो त्याला आंदोलन करायचं आहे त्याची जी काही मागणी असेल त्यांनी संविधानिकपणे मागावी त्याला काय रस्त्यावर उतरून आंदोलन करायचंय संविधानिकपणे करावे आमचा कुठेही विरोध राहणार पर नाही परंतु जर इथे येऊन तुम्ही आमच्या नेतृत्वावर खालच्या पातळीवर शिवा देऊन जाल तर जशाच तसं उत्तर देणं अपेक्षित होतं आणि ते भेटलेले त्यांना हेलो पुढे ये जरा पुरुषांनी हेलो गाडी घे जरा केले केले मला मला पुरुष स्टेशन मध्ये काय करायचं मी चला चला 21 नंबर हेलो चला इकडे दोव आमच्या गाडीला माझा विनंती करत रहा

चूप घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी वृत्त करतो माराण केली कुणाला शाळा संघटने त्यांना मारहाण केली जास्त कार्यकर्त्यांनी का मी नव्हतं मला माहिती असं व्हायला नाही पाहिजे

पाटलांचा आता फोनवर तुमचा संपर्क झाला काय जरंगे पाटील या घटनेकडे पूर्ण लक्ष देऊन आहेत शेवटी राज्यातल्या या शेतकऱ्याच्या पोरावरचा हल्ला आहे कुठला व्यक्तिगत द्वेष नव्हता कुठली वैयक्तिक मागणी नव्हती राज्याचा निष्क्रिय कृषी मंत्री बदला म्हणणं सुद्धा चुकीचं जर असेल या राज्यामध्ये तर अतिशय वाईट घटना आहे मला जरंगे पाटलांचं बोलणं झालं बच्चू कडूंनी फोन केला होता रविकांत तुपकरनी फोन केला राजू शेट्टी साहेबांनी फोन केला त्यात शेतकरी चळवळीतले सगळे लोक आहेत जरांगे पाटील कदाचित उद्या मला आणखीन फोन करतील किंवा मग उद्या एका दिवस लातूरला पण ते भेटायला येतील राज्यातला शेतकऱ्यांच्या पोरामधला हा संताप आहे राष्ट्रवादीची जी मस्ती आहे सत्तेची ही मस्ती आता शेतकऱ्यांची पोरं उतरल्याशिवाय राहणार नाही सुरतच्या चव्हाण आहेत त्यांनी आम्ही काही संत नाहीत तुम्ही जी केली त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून हे केलं असं सांगितलं अरे संत नाही तू कोण तू संत नाही म्हणजे आम्ही पण शांत नाहीत ना शेतकऱ्याच्या बाबतीत चुकीची भूमिका मांडणारा कृषी मंत्री या राज्याला भेटलाय त्याच्याबद्दल आम्ही बोलायचं नाही तुला काय अशी ताकद दिली त्या अजित पवारांनी माझं अजितदा आव्हान आहे असे गुंड सांभाळाल तर रसा तळाला जाईल एखादी निवडणूक जिंकली त्या भाजपचा सहारा घेऊन म्हणून काय तुम्हाला असं ताम्रपत्र घेतल्यासारखं नका वागू की शेतकऱ्यांच्या पोरावर तुम्ही हल्ला केला आणि शेतकऱ्याचे पोरं तुमच्यावर तुमचा माज आणि मस्ती रोडशिवा राहणार नाही नाही मी आता ती प्रक्रिया पुन्हा थोड्या वेळाने करणार आहे थोडं मला छातीला मार लागलेला आहे पोटात त्रास होतोय बोलायला सुद्धा त्रास होतोय अगोदर बघतो माझं यांनी काय तो तो काय तोडलंय त्याच्यानंतर ठरवतो काय करायचं